महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांना विधानसभा निवडणुकीत पराभवाची धूळ चारत भाजप उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दक्षिण कराड मतदारसंघावर भाजपचा झेंडा फडकवला. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे 1962 सालापासून आतापर्यंत म्हणजे तब्बल 62 वर्ष इथं काँग्रेसचा झेंडा फडकत होता. मात्र चव्हाणांसारखा तगडा उमेदवार असतानाही यंदाच्या निवडणुकीत कराडच्या मतदारांनी काँग्रेसला घरचा रस्ता दाखवला. सलग 30 वर्ष तळागाळात जाऊन सामान्य लोकांशी नातं जोडलेल्या डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी ही किमया करून दाखवली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह गोव्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी देखील कराडमध्ये जाऊन प्रचाराच्या तोफा डागल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर विजयी झालेले डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आपले सहकारी चंद्रकांत देसाई यांना खास गोव्यात पाठवून मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांचा सत्कार केला आहे. याप्रसंगी काय म्हणाले मुख्यमंत्री डॉक्टर सावंत, चला ऐकूया.
डॉक्टर अतुल भोसले हे जे कराड दक्षिण मतदारसंघातल्यान जे पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांच्या विरोधात निवडून आयल्या, सो मोठ्या मताधिक्यान ते निवडून आयल्या. त्या निमित्तान तांच्यांनी आपले सहकारी श्री चंद्रकांत देसाई हांकां मुद्दामून आज फेलिसिटेशन करपा खातीर साखळे हांगासर धाडल्या. हांव परत एकदां अतुल भोसले हांचें खूब खूब अभिनंदन करता. अतुल बाबा भोसले हांचें कराडात गेली 30 वर्सां सातत्यात एड्युकेशन आनी सहकार क्षेत्र हातूंतल्यान खूब मोठें काम आसा. पृथ्वीराज चव्हाण हेंच्यांनी 40 वर्सां राजकारण केलें, बट त्या कराडात तेंच्यांनी कांयच करूंक ना. प्रचाराच्या निमित्तान हांवें लोकांक एकूच आव्हान केल्लें की पृथ्वीराज चव्हाणांक आतां घरा धाडात, तांची रिटायरमेंट घेवपाची वेळ जाली. लोकांनी तें आयकलें आनी फाटल्या 2 फावटी अतुल भोसले हे इलेक्शन हारलेले आनी हे फावटी अतुल भोसले हे जवळपास 40,000 मतांनी निवडून आयले. हांव तांचें खूब खूब अभिनंदन करता. तेंच्यांनी मुद्दामून तेंच्यांनी म्हाका फोनूय केल्लो, ते स्वता येवपाचे आसा, पूण आज तेंच्यांनी मुद्दामून तेंचे श्री चंद्रकांत भोसले हेंचे सहकारी आहा तांकां हांगा धाडले. ते आमचे गोंयकार आसात, चंद्रकांत देसाय ते गोंयांतले आसात. ते हांगासल्यान स्टेनोग्राफर म्हणून तेंच्या शुगर फॅक्टरीत गेल्ले, बट आज त्याच शुगर फॅक्टरीचे चेअरमॅन म्हणून ते काम पळयता.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.